Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यातील विशाल पाटलांच्या रॅलीनं विरोधकांचा सुपडा साफ. खानापूर मतदारसंघातही विशालला जोरदार प्रतिसाद. आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज जरी संपला असला तरी आज शेवटचा दिवसही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनीच गाजवलाय. सांगली जिल्ह्यात सर्वत्र विशाल पाटील यांचीच हवा दिसून आली. जिथे जाईल तिथे विशाल पाटील यांचंच नाव घेतलं जात होतं. आज विटा येथे विशाल पाटील समर्थकांनी विटा शहरातून रॅली काढली. यावेळी विशाल पाटील यांना मिळालेला प्रतिसाद पाहून विरोधक हे घायाळ झाले. विशाल पाटलांच्या आजच्या विट्यातील रॅलीने मात्र विरोधकांचा सुफडासाफ झाल्याचं अनेकजण बोलत होते. खानापूर मतदारसंघातही विशाल पाटील यांना जोरदार प्रतिसाद मिळतोय. नेते एकीकडे असले तरी जनता मात्र विशाल पाटील यांच्याच बाजूने आहे. जनतेने ही निवडणूक हातात घेतली असून विशाल पाटील यांच्याच बाजूने ते कौल देतील असं यावेळी दिसून येत आहे. विट्यातील या आजच्या गर्दीनं मात्र विरोधक चांगलेच भयभीत झालेत. त्यांची पळापळ सुरू झाली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आपण ही निवडणूक जिंकली आहे असाच प्रतिसाद तुम्ही सात मे रोजीही द्याल असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
नमस्कार मित्रांनो, निवडणुकीचा आता शेवटचा टप्पा आलेला आहे. निवडणूक आता पाच वाजता प्रचाराची वेळ संपते आणि एवढ्या कमी वेळात आपण एक खूप छान निवडणूक उभी केली. माझ्याही अपेक्षेपलीकडे आपण सगळ्यांनी मला प्रेम दिलं, साथ दिली, मला पुढे केलं. आता निवडणुकीचे दोन दिवस जे शिल्लक आहेत त्या दोन दिवसात जागरूक राहणं महत्वाचं आहे. जे काय चालले, कुठे कोण काय करते हे पाहणं महत्वाचं आहे. जास्तीत जास्त मतदार मतदान केंद्रावर यावेत, मतदान करावं, यासाठी आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करावा लागणार आहे. हा विजय आपला आहे, हा शंभर टक्के विजय आपला आहे. आपण जिंकलेलोच आहेत, लोकांच्या मनं आपण जिंकलेलो आहे. लोकांच्या मनात आपला हा बंड हा यशस्वी होताना दिसतोय. मतदान केंद्रापर्यंत लोकांना पोचवूया आणि सगळ्यांना आपण निश्चित हे आश्वस्त करूया की आपण जो घेतोय तो निर्णय चांगला आहे. हा निर्णय पुढे सांगलीच्या भविष्यात खूप मोठा बदल घडवणार आहे, चांगला बदल घडवणार आहे. तर मित्रांनो, खूप परिश्रम तुम्ही घेतले, दोन दिवस शिल्लक आहेत. आपण सगळे एकत्र हा विजय निश्चित उभा करू. नमस्कार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.